नमस्कार. माझ्या एका मित्राच्या अँजिओग्राफीसाठी मला हडपसरच्या विलू पुनावाला हॉस्पिटलमध्ये यायला लागलं आणि तेव्हा मला असं कळलं की इथे नुकतीच एक कॅथलॅब सुरू झाली. ती अत्यंत सुसज्ज आहे आणि तिथली उत्तम व्यवस्था, आधुनिक उपकरणं, पारदर्शक सेवा आणि मुख्य म्हणजे अत्यंत माफक दर, हे सगळं पाहिल्यावर मला असं वाटलं की या लॅबविषयी जास्तीत जास्त लोकांना माहिती व्हायला हवी. कॅथलॅबविषयीची सविस्तर माहिती इथले कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर भूषण बारी आणि डॉक्टर हेमंत कोकणे यांच्याकडनं घेऊया. या लॅबमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत?
ह्या कॅथलॅबमध्ये हृदयविकाराशी रिलेटेड सर्व प्रोसिजर्स आपण करू शकतो. इमर्जन्सीमध्ये हार्ट अटॅक आल्यानंतर लागणारी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, ठोके कमी झाल्यानंतर लागणारे टेम्पररी आणि परमनंट पेसमेकर, हृदयामध्ये जन्मजात छिद्र असेल तर त्याच्यासाठी लागणारे डिव्हायसेस, तसेच ब्रेन रिलेटेड आणि पेरिफेरल व्हॅस्क्युलर प्रोसिजरसुद्धा आपण करू शकतो. ब्रेन स्ट्रोक आल्यानंतर लागणारे डिजिटल सबस्ट्रॅक्शन अँजिओग्राफी ही तपासणीसुद्धा इथे करता येते. सर्व इमर्जन्सीज प्रोसिजर्स इथे आपण मॅनेज करू शकतो.